बॅबिलॉनच्या हँगिंग गार्डनची राणी सेमिरामिस हिनं तिच्या थकलेल्या प्रियकराला या मसाल्याची वाईन दिली होती. तसंच क्लियोपात्राला तिचा प्रियकर भेटायला आला तेव्हा तिनं तिचा राजवाडा या मसाल्याच्या सुगंधानं भरून टाकला होता. अशा आख्यायिका या मसाल्याबद्दल सांगितल्या जातात. प्राचीन काळी देवतांशी संवाद साधण्याचं साधन म्हणून हिचा उपयोग केला जायचा. अगरबत्तीच्या रूपात हा संवाद साधला जायचा. अनेक धार्मिक उत्सवांमध्ये नैवेद्य म्हणूनही हिचा उपयोग केला जायचा. खरं तर एक साधा मसाला, पण तिला देवदूताचा पुत्र म्हणूनही संबोधलं जायचं. प्राचीन इजिप्तमध्ये हिचा उपयोग शवसंलेपण यासाठीही केला जायचा. शवसंलेपण म्हणजे मृत शरीराला रासायनिक प्रक्रिया करून जतन करून ठेवण्याची पद्धत. पहिल्या शतकातील रोमन पाककृतीचं एक पुस्तक आहे इपिसियस, त्यात हिचा उल्लेख केला गेलाय. प्रसिद्ध ग्रीक वैद्य डायोस्कोराइड्स यांनी जड जेवणानंतर ही पचनास मदत करते असं लिहून ठेवलंय. तर ही आहे मसाल्यांची राणी वेलची, औषधी गुणांची वेलची, स्वाद सुगंधी वेलची. नमस्कार, मी श्रावणी चरणकर, आपण पाहताय Satyavedh. स्वयंपाकघरात बनणारा पदार्थ गोड असेल किंवा तिखट, शाकाहारी असेल किंवा मांसाहारी, गरम पेय असेल किंवा थंड पेय, ही मसाल्यांची राणी म्हणजे वेलची प्रत्येक पदार्थाला स्वाद आणि सुगंध देते. वेलची म्हणजे निसर्गातलं हिरवंगार रत्न. वेलची म्हणजे पदार्थाच्या चवीवरचा एक सुंदर मुकुट. वेलचीचं दिसणं म्हणजे गोंडस कॅप्सूल. वेलची जगातील सर्वात जुन्या मसाल्यांपैकी एक आहे. हिला 4000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. तिला वेलदोडा, विलायची, इलायची, एला, एलची यासारख्या अनेक नावांनी ओळखलं जातं. तिला एंजल सीड, पॅराडाईज सीड असंही म्हटलं जातं. 20 मे 1498 या दिवशी वास्को दी गामा मलबार किनाऱ्यावर आला आणि ही मसाल्यांची राणी युरोपात जाऊन पोहोचली. तिथल्या लोकांना ती जास्त आवडली. त्यानंतर ती अरब देशात पोहोचली. अरबांनी, ग्रीक आणि रोमन लोकांनी तिला विकून व्यवसाय केला. त्यानंतर उदबत्ती, परफ्यूम अशा वेगवेगळ्या रूपातही ती मिळू लागली. वेलचीचं उगमस्थान आपला भारत. दक्षिण भारतातील केरळमध्ये वेलची पर्वत आहेत. केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, सिक्कीम अशा काही राज्यांमध्ये वेलचीची लागवड आजही केली जाते. Bharat, Sri Lanka, Nepal, Guatemala, Mexico, Thailand, मध्य अमेरिका या देशात हिचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पण जागतिक बाजारपेठेची मागणी ग्वाटेमाला पूर्ण करतो. सौदी अरेबिया हा वेलचीचा सर्वात मोठा ग्राहक आहे. वेलचीमध्ये स्वयंपाकातील चव वाढवणारे घटक आहेत. ती एक सुगंधी औषधी वनस्पती आहे. तिला वैशिष्ट्यपूर्ण चव आहे. तिच्यामुळे चहा फक्कड होतो आणि कॉफी तुम्हाला हवी तशी स्ट्रॉंग, सौम्य म्हणजे थोडी हटके होती.
सौदी अरेबियात गहवा तयार करण्यासाठीही वेलची मोठ्या प्रमाणात वापरली जाते. गहवा हे तिकडचं पारंपरिक पेय आहे. वेलचीमध्ये potassium, magnesium, calcium, vitamin C, लोह असे अनेक घटक आहेत. प्रामुख्याने हिचा उपयोग मुख दुर्गंधीनाशक म्हणून केला जातो. हिच्या सेवनानं उलटी थांबते, तहान कमी होते, भूक वाढते, पचनक्रिया सुधारते. दमा, खोकला, मूळव्याध, मूत्रविकार यामध्ये वेलची उपयुक्त आहे. हिच्या सेवनानं कोलेस्टेरॉल कमी होतं. त्याचबरोबर अतिउच्च रक्तदाब, हृदयरोग यावरही ती गुणकारी आहे. ही उष्ण आहे, शरीराला उबदारपणा देते, वजन कमी करण्यास मदत करते, साखरेची पातळी कमी करते. दररोज 3 वेलची खाल्ल्यानं रक्तदाब नियंत्रणात राहू शकतो. मध्ययुगात सर्पदंश, विंचूदंश यावर उतारा म्हणून वेलची वापरली जायची. अशी ही वेलची म्हणजे मसाल्यांची राणी तुमच्या स्वयंपाकघराला उच्च दर्जा मिळवून देते. महागडी आणि श्रीमंतीचं प्रदर्शन करणारी अशी वस्तू म्हणून हिच्याकडे पाहिलं जातं. वेलची फक्त एक मसाला नाही, तर आपल्या आरोग्याची, पर्यावरणाची काळजी घेणारी एक शक्ती आहे. तिला आपण हिरवं सोनं किंवा हिरवं रत्न असंही म्हणू शकतो. आजपासून तुमच्या घरात वेलचीचा सुगंध जरा जास्तच दरवळेल. तुमच्या पदार्थाचा स्वाद आणि सुगंध तुमच्या कुटुंबातील संवादही वाढवेल. हा विषय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Satyavedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.